शहर परिसरात बतावणी करून सोने लुटणारी इराणी टोळीतील दोघांना दोन लाख नव्वद हजार रुपयाच्या मुद्देमालासह क्राईम ब्रांच युनिटने घेतले ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रांच युनिट दोन पोलीस अंमलदार विशाल कुवर व समाधान वाजे यांना मिळालेल्या माहितीनुसार पाथर्डी फाटा चौकात विना नंबर मोटारसायकलसह दोघे जण वावरत असल्याचे समजताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिट दोनच्या पथकाने खादिम हुसेन सय्यद आणि बादशाह खान यांना ताब्यात घेत अधिक चौकशी केली असता त्यांनी देवळाली कॅम्प इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत केलेल्या गुन्ह्यांची कबुली दिल्याने त्यांच्याकडून दोन लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, क्राईम ब्रांच युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार विशाल कुवर, समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, महेश खानबहाले, तेजस मते, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन आदींनी केलेली आहे. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.